नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
सर, सांगा, तुमच्यावर जे आरोप करण्यात आले, गुन्हा दाखल झाला, तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब नमस्कार, मी दुर्योधन नारायण पाटील, राहणार वडवली. हां, जो काल जो प्रकरण घडला तिथं तो सालुंके म्हणून आणि त्यांची टीम काय बांधकाम तोराला जात होते. ते रूम आहेत जुने 10-12 वर्षाचे. ते लोक आता ते 5-6 चाली आहेत तिथेशी. त्या लोकांनी फोन केला इथं आपल्या पोरांना का आमचे ते रूम तोराला आले आहेत, तो सालुंके म्हणून. ते जुनं रूम असताना त्या लोकांना ते धमकी देत होतो. हां, ते धमकी देत होता आम्हाला 25,000 रुपये द्या रूम मागा, 20,000 रुपये द्या, नाही तर तुमची अख्ख्या चाली तोरू आम्ही.
एका रूम मागे.
ये तोरू एका रूम मागे ना. त्या रूम ते आत्ताचे नाही आहेत, त्यांना टॅक्स पावती आहे, पाण्याचं बिल आहे, लाईट बिल आहे, सगळं काही आहे. ना ते 10-12 वर्षाचं रूम आहेत ते. नाही, एक दोन रूम कोणी नवीन बांधलेले होतं, त्या हिशोबाने मी ते बोलत होतो. तो सालुंके एवढा आहे तर बोलतो मी माझा वार्ड ऑफिसला मी इच्छित नाही, मी त्याला असे मारतो तसा करतो, मला रूम द्या ना. ते JCB आणली, ती दोन गाडी आणल्या त्या तोराला. ते लोकांनी फोन केला का आमचे रूम तोरा आल्यात. ती पोरा गेली गावातली बी, बाबा इथं गाडी आल्या, काय झाले काय झाले. तिथं माझी ती पोरा होती गावातली ना, तिथली लोकं मग होती, लेडीज बिडीज होत्या. बाबा आमचं रूम तोरा कशाला नाही, आम्हाला मग पैसे द्या. तो सालुंके सांगतो पैसे द्या एक रूम मागा, ना तर मग आम्ही सगळ्या तुमच्या चाली तोडून टाकू. हे ते त्याच्या आधी बी तो तोडलेले आहेत बोलतो, माहिती आहे ना तुम्हाला मी कसा मनुष्य आहो येते. मग ते लोक आम्ही फोन केला, ती पोरं गेली, तिथलीच जमली लोक तिथे गेली, तिथं धक्काबुक्की ते करायला लावली, ते स्वतः बी करायला लावली का नाही तर मग बोलतो मग तुमच्यावर मी गुन्हा दाखल करीन ना. मग त्यांनी काय खोटा आरोप केला का ही गावातली मुलं आली ती वैभवचा कोणतं नाव घेतलं आहे, बोलतो रिव्हॉल्वर काय आणला तर मला आम्हाला तर माहीत, मी तर नव्हतो तिथं, मी नंतर लास्टला गेलतो त्याचं झाले हो तरवारी ना आम्हाला मारलं, माझ्या कर्मचाऱ्यांना मारलं. तुला मारलं असतील ना तर एक्याने तरी सांगावा का आम्हाला मारलं का, एक तरी खरूच आला असेल, कोणत्या रक्त निघलं असेल तर तुम्ही सांगा, तर आम्ही सजा भोगायला तयार आहे, आम्ही गुन्हा करायला तयार.
हे सर्व आरोप खोटे.
हां, हे आरोप आणि तो सालुंके आहे ना, यो पैसे खाणारा एक नंबर आहे.
हे सर्व आरोप खोटे.
प्रत्येक टिटवाळ्याला बी होता, कित्येक त्या मागे मागे डोंबिवलीला होता, सगळ्यांना यांनी हैराण केले. यो ऑफिसरचा ऑफिसर बनतं, यो एवढं पैसे मागतं एक रूम मागा, काहीच नाही कोणतं. अरे जे आता गावाली घरं बांधतात, जुनं घर लोटा आले टेम्पोले मग पैसे मागतात. आमच्या गावाले तर आमच्या मागं सबूत आहे, जुनं घर लोटा आले त्यांनी बांधायला घेतला तर टेम्पोले सांगतो मला 20,000 दे. किंवा असं सालुंके आहे का, यो एकदम बेकार मनुष्य आहे, याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
सहाय्यक आयुक्त एक अप्रभाग श्री प्रमोद पाटील यांच्या आदेशाने मी आणि हे आमचे गर्गे साहेब अधीक्षक आणि आमचं पथक अनधिकृत चाळींची पाहणी करायला गेलो.
आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती नव्हती. त्यांनी स्पॉट दिला की वडवली येथील निर्मल स्टाईलच्या समोर ज्या चाळीचं बांधकाम चालू आहे त्या बांधकामची तुम्ही जाऊन पाहणी करायची आणि ते आपले निष्कासन करायचं आहे, असा त्याचा आदेश होता. त्या अनुषंगाने मी, हे गर्गे साहेब आणि आमचं संपूर्ण टीम पथक त्या स्थळी गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांना जेव्हा कळलं, दुर्योधन पाटील होते ते, त्यांना जेव्हा माजी नगरसेवक, त्यांना ते कळलं की असं असं तिथे हे चालू आहे, हे लोक आलेले आहेत पथकाची, म्हणून त्यांनी डायरेक्ट आले. आम्हाला शहनिशा काही आम्हाला विचार पाहिजे वास्तविक किंवा तुम्ही काय कोण कशासाठी आलात, तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला शिवीगाळी सुरुवात केली. रिव्हॉल्वर डायरेक्ट त्या मुलांनी काढलं, वैभव नावाचा मुलगा जो आहे ना त्यांनी रिव्हॉल्वर काढलं आणि त्यांनी तुम्हाला गोळ्या घालतो, तुम्हाला इथे आमच्या साईड फिरायचे नाही, इथे आमची दादागिरी आमची गुंडगिरी चालते, हे बांधकाम आम्हीच करतोय, आमची सगळी बांधकाम आहे, तिथे कुठल्याही प्रकारचे KDMC अधिकारी आला नाही पाहिजे, असं त्यांनी आम्हाला स्पष्ट दम दिला आणि गोळ्या घाली तुम्हाला आणि रिव्हॉल्वर काढ बाहेर. दुसरी गोष्ट, आमचे जे पथक आहे, आमचे हे अधीक्षक आहेत शिरीष गर्गे यांना दानक्याने त्यांनी मारलं. माझे दोन स्टाफ आहे, दुसरा एक टाक नावाचा, त्याच्या कानाखाली मारली. दुसरा एक कामगार आहे माझा त्या भाकरे नावाचा, त्याला मग दानकेने मारलं. वाहन चालक जो आमचा प्रायव्हेटचा गाडी तो आजपासून बेपत्ता, आलाच नाही गाडीवरती, त्याची गाडीची काच फोडली, तो भीतीपोटी गाडी घेऊन आज कार्यालयात आलेला नाही. असा संपूर्ण प्रकार घडला आणि एवढी गुंडगिरी त्यांनी केली की तुम्हाला आम्ही भविष्यात फिरवून देणारच नाही इकडे. जर आमच्या बांधकाम कधी कोण आलं तर तुम्हाला डायरेक्ट गोळ्या घालणार.
24 तास झाल्या घटनेला.
हां, 5:30ला काल संध्याकाळी घटना घडली.
सर, कोण दबाव टाकत होता का? आता FIR दाखल तुम्ही आता केली FIR?
नाही नाही, असं दबाव तर येतो सर्व वरिष्ठांच्या, त्यांच्या राजकीय पक्षांना दबाव आला, पण मी माझ्या निश्चयावरती ठाम आहे. मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, साहेब हा अन्याय मी सहन करणार नाही, कारण यापूर्वी देखील या दुर्योधन पाटील साहेबांनी आमच्या दोन कामगारांना बांधून ठेवलं होतं, मारलं, बांधून ठेवलं. हा प्रकार अनुचित वाटला नाही साहेब, मला चुकीचं वाटतं. ही 2000 साधारणतः एक 4-5 वर्षापूर्वीची घटना आहे आणि ह्यांना ही सातत्याने ही सवय लागली. आणि म्हणून म्हटलं, मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, आमचे उपायुक्त तावडे सरांशी माझं बोलणं झालं, सर मी मागे हटणार नाही, कारण का हा झालेला अन्याय भविष्यात त्यांची दादागिरी वाढणार आहे. ॲक्च्युली सर्व बांधकाम त्यांची आहेत, यामुळे त्याच्यावरती MRTP अंतर्गत गुन्हा नोंदवला पाहिजे वरिष्ठांनी. MRTP अंतर्गत गुन्हा करायचा सर्रास चाली त्यांची आहेत आणि त्या चाली त्यांच्या आहेत, मोठमोठे RCC बांधकाम त्यांची चालू तिथे आणि हे कुठे थांबलं पाहिजे. आणि साहेब बघा, आम्ही प्रामाणिकपणे कर्तव्यदक्षपणे आम्ही काम करतोय, आम्ही कुठल्याही दबावाला घाबरलो नाही. पण काल जर माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता आणि मला खूप या म्हणून घरी जाऊन थोडा आराम केला आणि आज सकाळी नाही नाही, वरिष्ठांचा कोणाचा दबाव नाही.
वरिष्ठांचा काही दबाव होता का तुमच्यावर?
उलट वरिष्ठांचं म्हणणं आहे तुम्ही बिंदास याच्यावरती पोलीस स्टेशन FIR नोंद करा. आणि म्हणून आज आम्ही सिनियर PI Waghmode sir आहेत यांना भेट घेतली, यांची आमचे वॉर्ड ऑफिसरून आले होते आणि आम्ही अधीक्षक आणि आम्ही तिघांनी त्याच्यावरती FIRची आता चालू आहे, एवढंच फक्त. म्हणून बाकी कुठल्याही प्रकारचा आम्हाला दबाव आलेला नाही, काही नाही. आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करतो आणि करणार.